उरुळी देवाची कचरा डेपोच्या विरोधामध्ये ग्रामस्थांनी कचरा बंदचं आंदोलन पुकारलं होतं. दरम्यान आश्वासनानंतर हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलंय. उरुळी देवाची कचरा डेपोच्या विरोधामध्ये ग्रामस्थांनी पुकारलेल्या कचरा बंदचं आंदोलन मागे घेण्यासाठी ग्रामस्थांनी केलेल्या मागण्यांना राज्य शासन तसेच महापालिकेनं हरताळ फासलाय. ग्रामस्थांनी हे आंदोलन स्थगित करत आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी राज्य शासनास एक महिन्याची मुदत दिली होती. ही मुदत संपली तरी ग्रामस्थांची एकही मागणी पूर्ण झाली नाहीये. तर मुख्यमंत्र्यांनी महापालिकेस ही समस्या सोडवण्यासाठी एक महिन्याच्या आतमध्ये बृहत आराखडा तयार करण्याच्या सूचना पालिकेस दिल्या होत्या. हा आराखडाही अद्याप पूर्ण झाला नाहीये. प्रशासनानं केलेल्या या आराखड्यामध्ये राज्य शासनाच्या सूचनांचा समावेश अद्याप बाकी आहे. त्यानुसार शासनाच्या सूचनांचा समावेश करून हा आराखडा पुढील दोन दिवसामध्ये शासनाकडे पाठवला जाणार असल्याचं महापालिका प्रशासनाकडनं स्पष्ट करण्यात आलं होतं. मात्र तरीही फुरसुंगी आणि उरुळी देवाची ग्रामस्थांचा कचरा प्रश्न काही मिटला नाहीये. त्यामुळे आजही उरुळी देवाची आणि फुरसुंगीचे ग्रामस्थ आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहेत. सकाळी दहा वाजल्यापासून पुन्हा आंदोलन सुरू करणार असल्याचं ग्रामस्थांकडून स्पष्ट करण्यात आलं होतं. मात्र पालिका आयुक्तांच्या लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर सात मे रोजी पुण्याची कचरा कोंडी फोडण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना यश आलं होतं. फुरसुंगीकरांनी तब्बल तेवीस दिवस पुण्याची कचरा कोंडी केली होती. मुख्यमंत्र्यांनी आंदोलक ग्रामस्थांकडे एका महिन्याचा अवधी मागितला होता. मात्र उरुळी देवाची आणि फुरसुंगी या दोन गावातील ग्रामस्थांना आराखडा आणि कचऱ्याचं ओपन डम्पिंग कधी बंद होणार याची माहिती न मिळाल्यानं सकाळी दहा वाजल्यापासून कचऱ्याच्या गाड्या डेपोमध्ये येऊ न देण्याचा निर्णय दोन गावातील ग्रामस्थांनी घेतला. तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, हडपसर, पुणे.